माणसाला घडवण्यात, बिघडवण्यात, संकटावर मात करण्यास परिस्थिती शिकवते. म्हणूनच आपल्याला गरिबी वाईट नसते. खरं तर हीच गरिबी आपल्याला लढायला शिकवते असं म्हटलं जातं. सध्या अशाच एका चिमुकल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय, जो पाहून नेटकरीही भावूक झाले. त्याची ही धडपड आणि काम करण्याची प्रचंड इच्छाशक्ती पाहून नेटकरी तोंड भरून कौतुक करताना दिसत आहेत. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एका शाळेच्या बाहेर बांधकाम सुरू आहे. यावेळी त्या ठिकाणी एक चिमुकला विटा घेऊन जात आहे, तर दुसरीकडे त्याच्याच वयाची मुलं शाळेत जात आहेत. एकाच व्हिडिओमध्ये दोन चित्र पाहायला मिळत आहेत. एकाला इच्छा असून शाळेत जाता येत नाहीये, तर शाळेत जाणारी मुलं आपल्यालाही असं बाहेर राहता आलं असतं तर असा विचार करत असतील. मात्र शिक्षणाच्या फरकामुळेच त्या चिमुकल्याला आज शिक्षण घेता येत नाहीये. त्यामुळे जी मुलं शिक्षणाकडे लक्ष देत नाहीत, अशा वयात येणाऱ्या प्रत्येक मुलाला हा व्हिडिओ दाखवला पाहिजे. आयुष्य हे फक्त आनंदी राहणं, हसणं किंवा मजामस्ती करण्यापुरतं मर्यादित नसतं. आयुष्यात कधी कधी थोडं दुःख, संघर्ष आणि भरपूर कष्ट सहन करावे लागतात. कोणाची आर्थिक परिस्थिती चांगली असते तर कोणाची नसते. ही परिस्थिती प्रत्येक व्यक्तीला खूप काही शिकवते. जी व्यक्ती कोणत्याही परिस्थितीला सामोरी जाते तीच व्यक्ती खऱ्या अर्थानं घडते. परिस्थिती व्यक्तीला जगायला शिकवते. सध्या अशाच एका चिमुकल्याचा व्हिडिओ व्हायरल होतोय.